ते मी काही प्रस्तावना करत नाही, कारण ही समजायला तुम्हाला सगळ्यांना सोपी आहे. ही प्रेमभंग झालेली एक युवती आहे आणि तिला पुन्हा सुधारण्यास तिचा मित्र सांगतो, एवढंच तिची भावना आहे. कवितेचं नाव आहे अनामिकेस. नाव सांगायचं नाही म्हणून. नव्हता पाऊस अवकाळी, नव्हता पाऊस अवकाळी, तरी मेघ का दाटून आले, तरी मेघ का दाटून आले. आणि तुझ्या पदराखाली डोळे का गं ओले झाले, आणि तुझ्या पदराखाली डोळे का गं ओले झाले. आठव कुणाचा अन कसला, सांग ना मनी तुझ्या दाटला. आठव कुणाचा अन कसला, सांग ना मनी तुझ्या दाटला. नको खंती तू करू मनाला, नको खंती तू करू मनाला, कुणात जीव तुझा अडकला, कुणात जीव तुझा अडकला. झाला देह कृश किती तुझा, झाला देह कृश किती तुझा, मुखावरची पण गेली प्रभा, मुखावरची पण गेली प्रभा. केश संभार सोडून मोकळा, केश संभार सोडून मोकळा, विरहात आळविशी कुणाला, विरहात आळविशी कुणाला. जे जे उदात्त आणि चांगले, तुला आहे ते सर्व लाभले. जे जे उदात्त आणि चांगले, तुला आहे ते सर्व लाभले. पेटव पुन्हा तू ज्योत प्रेमाची, पेटव पुन्हा तू ज्योत प्रेमाची, रंगून जाऊ दे मैफल सप्तसुरांची, रंगून जाऊ दे मैफल सप्तसुरांची. धन्यवाद.